आज देणाऱ्या कळमना पोलीस पथकांनी आपल्या मार्गदर्शनात, वरिष्ठ मार्गदर्शनात एक खूप मोठी MDची कारवाई केली आहे. त्यामध्ये मुद्देमाल सोबत हा आरोपी ताब्यात घेतला आहे. काय नेमकं माहिती आहे, कुठे कारवाई करण्यात आलेली आहे, किती रुपयाची कारवाई झालेली आहे, एकूण मुद्देमाल काय सांगता?
आपल्याकडे नागपूर शहरात आपण सातत्याने ऑपरेशन थंडर राबवत आहोत. माननीय CP सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि संकल्पनेतून हे ऑपरेशन थंडर सुरू केलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये आपण सतत हे ड्रग्ज पेडलर्स जे आहेत, म्हणजे जे सप्लाय साईड आहे, जे विकणारे असतील, यांना सप्लाय करणारे असतील, त्यांचे बॅकवर्ड लिंकेजेस, फॉरवर्ड लिंकेजेस याच्यावर सतत कठोर कारवाई करत आलेलो आहोत. त्याचाच एक भाग म्हणून 16 तारखेला पहाटे कळमना पोलीस स्टेशनच्या टीमने, याच्यामध्ये senior police inspector Praveen Kale, त्यांचे DBचे PSI Ramlod आणि त्यांची इतर टीम यांनी एक संशयित वाहन चेक केलं. त्याच्यामध्ये असं मिळून आलं की एक 5 ग्रॅम आपल्याला मेफेड्रॉन मिळून आला होता. त्याच्यामध्ये आपण अधिक 2 आरोपी देखील त्याच्यात मिळून आले. त्याच्यात अधिक चौकशी केली असता बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये आपण आज पहाटे म्हणजे 18 तारखेला पहाटे त्याच्यामध्ये जवळपास एक 220 ग्रॅम MD पुन्हा हस्तगत केलेला आहे. ही खरंच कौतुकास्पद आणि मोठी कारवाई आहे. बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये जाऊन आपण हे सर्व हस्तगत केलेलं आहे. तसं आतापर्यंत टोटल 225 ग्रॅम मेफेड्रॉन आपण याच्यामध्ये रिकव्हर केलेला आहे. त्याची किंमत जवळपास एक 34 लाखाच्या आसपास आहे आणि सोबतच 2 मोबाईल फोन्स आणि एक फोर व्हीलर ही देखील हस्तगत करून जवळपास एक 50 लाखाचा मुद्देमाल आपण याच्यामध्ये जप्त केलेला आहे आतापर्यंत.
सर, पकडलेले आरोपी आहे ते कुठले राहणारे आहे आणि याआधी कळमना पोलीस पथकाने आणखी एक कारवाई केली होती, त्याच्यामध्येही कार जप्त करण्यात आली होती. याच्यामध्ये काही दोघांचे काही लिंक आहे का, काय सांगता?
जसं मी आपल्याला सांगितलं की सुरुवातीला पहिल्या दिवशी 2 आरोपी आपण ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडे विचारपूस करून बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये आपण आज पहाटे पुन्हा 2 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण जी अधिक विचारपूस केली त्याच्यामध्ये अजून पॉझिटिव्ह आपल्याला इनपुट्स मिळालेले आहेत की याच्यामध्ये त्यांनी कुणाकडून मागून आणलं होतं. तर प्रायमा फेसी त्याच्यामध्ये एक महिलेचा देखील समावेश दिसून येत आहे. आपली टीम त्याच्यावर वर्कआउट करत आहे आणि यांनी आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार असं समजत आहे की यांनी एक गुजरातमधून कुठून एखाद्या ठिकाणून आणलेलं आहे, परंतु ते लोकेशन आणि इतर सारे सगळ्या डिटेल्स आहेत त्याच्यावर आपलं वर्किंग चालू आहे.
कुठली टीम होती ही संपूर्ण कामगिरी करण्यात काय?
याच्यामध्ये मी जसं आपल्याला सांगितलं की संपूर्ण पोलीस स्टेशन जे आहे कळमना पोलीस स्टेशन, त्याच्यामध्ये सिनियर PI आहेत, त्यांच्या मार्गदर्शक त्यांच्या DBची जी टीम आहे PSI Ramlod आणि इतर त्यांच्यासोबतचे अंमलदार यांनी ही कारवाई केलेली आहे.
सर, आरोपी जे आहे ते कुठल्या कुठल्या राज्याचे आहे, काय जानकारी?
नाही, सध्याचे जे चारही आरोपी आहेत ते नागपूरमधीलच आहेत. त्यामध्ये एक अमित शर्मा, मुकेश तराळे, आयुष इंगोले आणि मयूर ठवकर हे असे एक महाल, अजनी तसेच वाठोडा या भागातील हे आरोपी आहेत. परंतु प्रथमदर्शनी असं दिसून येत आहे की ते संपूर्ण नागपूर शहरात ते थोडा म्हणजे जसं कंझ्युमर येतील त्याप्रमाणे पुरवठा करतायत असं लक्षात आलेलं आहे आपल्याला.
याच्यामध्ये त्यांनी किती माल विकलेला आहे असं काही प्राथमिक माहिती समोर आलेली आहे?
जसं मी आपल्याला सांगितलं की बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये आपल्याला दुसऱ्या राज्यातील एक लिंक याच्यामध्ये प्रायमरीली दिसून येत आहे. त्याच्यामध्ये ते कन्साइनमेंटमध्ये इथे माल आणतात असं प्रथमदर्शी दिसत आहे. तर आपल्याला आता त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात माल मिळालेला आहे 225 ग्राम, तर त्यांनी आत्ताच रिसेंटलीच ही कन्साइनमेंट आली होती असं त्याच्यातून दिसून येत आहे. परंतु अधिकची जी विचारपूस आहे ती केल्यानंतरच नक्की किती ग्रॅमची कन्साइनमेंट एका वेळेस येते ती देखील माहिती आपल्याला मिळेल.
जप्तीमध्ये जे कार आहे ते कुणाच्या मालकी हक्काची आहे आणि यामध्ये खूप मोठा आणखी बाहेर राज्यातील जे डीलर आहे त्यांच्याही पर्यंत आपण पोहोचू, आपली टीम पोहोचणार का काय?
जसं मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, ऑपरेशन थंडर अंतर्गत आपण जेवढ्याही या पझेशनच्या कारवाया होतात प्रत्येक पझेशनच्या कारवाईमध्ये आपण बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस माननीय CP सरांच्या आदेशानुसार जात असतो. मागेही कळमना पोलीस स्टेशनमध्ये आपण गांजाची कारवाई केली होती, त्यामध्ये तो गांजा ओडिशामधून आणण्यात आला होता. ज्या आरोपीने तिथून प्रोव्हाइड केला होता आपण त्याला देखील अटक केलेली आहे आणि ह्या केसमध्ये देखील आपण संपूर्ण मुळापर्यंत याच्यामध्ये जाणार आहोत.
सर, याच्यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता आहे?
यस, आतापर्यंतच्या चौकशीमध्ये तर असं दिसून येत आहे की याच्यामध्ये बॅकवर्ड लिंकेजमध्ये अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे आणि फॉरवर्ड लिंकेजमध्ये देखील म्हणजे जे कंझ्युमर्स पर्यंत पोहोचवतात ते देखील आरोपी याच्यामध्ये वाढू शकतात.
पकडलेल्या आरोपीमध्ये मुख्य आरोपी कोण आहे आणि ती कार जप्त करण्यात आली कोणाच्या मालकी हक्काची आहे?
ती कार जी आहे अमित शर्मा नावाचा एक आरोपी आहे, हा इतवारीमध्ये राहतो, महाल एरियामध्ये, पोलीस ठाणे लकडगंजच्या हद्दीत. तर त्याच्याकडून ही त्याची मालकीची कार आहे, ती आपण जप्त केलेली आहे. आणि याच्यामध्ये मुद्देमालाचा जर विचार केला, या ड्रग्सचा विचार केला तर हे आयुष इंगोले नावाचा जो आरोपी आहे हा याच्यामध्ये आतापर्यंत मुख्य दिसून येत आहे.
याच्यावर या आधीच्याही काही गुन्हे वगैरे काही समोर आलेले आहेत?
याच्यामध्ये जे 3 आरोपी आहेत त्यांच्यावर हा पहिलाच गुन्हा आहे आपल्या रेकॉर्डनुसार. परंतु हा मुकेश तराळे नावाचा एक आरोपी आहे, त्याच्यावर याच्या आधी एक गॅम्बलिंगचा आणि एक 406चा म्हणजे 406 468 फोर्जरीचा एक गुन्हा दाखल आहे.